ांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो की हा तपास अधिकारी जो आहे याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि करोड रुपयाचा व्यवहार ज्या पद्धतीनं येरवडा पोलीस स्टेशनमध्ये झाला याची पूर्णपणे चौकशी करून आपण यांना शासन केलं पाहिजे अनेक बांधकाम नेमवलेला त्यांनी फाटा देऊन त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पैसा कमवण्याचा उद्योग ह्या बिल्डरने केला नमस्कार दोन दिवसापूर्वी जी घटना घडली अगर अगरवाल नावाच्या बिल्डरच्या मुलाने दोन मुलांना चिवडून त्यांची हत्या केली आणि त्यानंतर पुणे शहरामध्ये जे वातावरण परिस्थिती अनेक लोकांमध्ये चिंता व्यक्त करत आहेत की पोलीस खात्याने ज्या पद्धतीनं त्या मुलाला आणि त्याच्या वडिलांना लाल कार्पेट टाकून घरी सोडून आले तर त्याच्यामुळं पुणे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आज वडगाव शिरी असेल खराडे असेल पुणे शहरात अनेक पब संस्कृतीचा प्रयोग वाढत चालला आहे आणि वडगाव शिरीतल्या अनेक नागरिकांनी सातत्यानं ना पोलीस खात्याला तशी सूचना दिल्या विनंती केली निवेदन दिले पण पोलीस खात्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पैसा आणि भ्रष्टाचार आणि पब संस्कृती यामुळं येरोडा पोलीस स्टेशन असेल अनेक पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये बेकायदेशीर पप त्यांना कुठल्याही परवानग्या नाही आणि कुठल्याही त्याच्यामध्ये शासकीय धोरणामध्ये ते पप बसत नाही अशा पंपमध्ये लहान लहान मुलं ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वावर असतो आणि अनेक मुलं बिघडायचं काम या पब संस्कृतीमध्ये आहे आणि अशा वेळेला कालच पोलिसांनी प्रचंड प्रमाणात पैसा घेऊन त्या आरोपीला सोडून देण्यात आलं जी कलम टाकायला ती टाकली नाही उलट त्यांना सन्मानाने घरी सोडलं त्यामुळं खरीपी तपास अधिकारी जे असतील त्यांच्याकडे ही सुई जाते आज सन्मान्य आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुणे पोलीस आयुक्तामध्ये आलेले आहेत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की या प्रकरणामध्ये संस्कृती पुण्यातली संपली पाहिजे पुन्हा हे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये पुणे शहरामधनं अनेक विद्यार्थी आज येतं शिक्षणाला येत आहेत आणि पुणे हे शांततेचं माहेरगर असलेलं आज अशा पद्धतीनं पुणे शहरामध्ये जी पुणे शहराला काळिंबा लागणाऱ्या घटना रोज आणि सातत्यानं घडत जातात ह्याची पूर्णपणे जबाबदारी पोलीस खात्यांची आणि आपण सक्त पोलिसांना आज सूचना दिल्या पाहिजे त्यांना माझ्या मनापासून पुणेकरांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो की हा तपास अधिकारी जो आहे याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे ह्याच्याबरोबर या तपास अधिकाऱ्यांनी ज्याचे ज्याचे वरिष्ठांचे सल्ले घेतले आणि करोड रुपयाचा व्यवहार ज्या पद्धतीनं इरवडा पोलीस स्टेशनमध्ये झाला याची पूर्णपणे चौकशी करून आपण यांना शासन केलं पाहिजे दुसरी एक विषय असा आहे की अगरवाल नावाचा हा बिल्डर ह्याची माहिती घेतली असताना अनेक त्याला बांधकाम व्यवसायामध्ये त्यांनी अनेक इमारती या पुणे शहरामध्ये बांधलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या अनेक बांधकाम नेमवलेला त्यांनी फाटा देऊन त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पैसा कमवण्याचा उद्योग ह्या बिल्डरने केला तिथेही महानगरपालिकेचं स्ट्रक्चर रिपोर्ट आणि अनेक गोष्टीची माहिती घेतली असता ह्या अगरवाल नावाचा इशा हा पूर्णपणे सरकारी नियमांना किंवा नियमाप्रमाणे कुठले जे जे व्यवसाय नाहीत याची चौकशी माननीय फडणवीस साहेबांनी करावी आणि हे सगळं करत असताना आज आपण पुणे शहरामध्ये आलं आहे कमिशनर ऑफिसमध्ये आला आहे मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि पुणेकरांना दिलासा देण्याचे आदेश आज त्यांनी द्यावेत जेणेकरून वडगाव शिरे असेल कोरेगाव पार्क असेल भोगाव असेल आणि पुणे शहरामध्ये जे रूप आ, आ, रूप हॉटेल असेल त्याच्यावर कारवाई करावी आणि आजच्याच त्यांनी पोलिसांना आदेश द्यावेत आणि काही पोलीस स्टेशनच्या हद्दीतले पोलीस हे पबवर पो जाऊन स्वतःचा पब आतल्या वावरताना आपल्याला दिसतात याची चौकशी करावी आणि ताबडतोब हे सगळे आदेश त्यांनी अगरवालची पूर्णपणे व्यवसायाची चौकशी झाली पाहिजे अगरवालमध्ये अगरवाली ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये वावर होता पिझा पार्टी करून गेला त्याची चौकशी झाली आणि संबंधित अधिकाऱ्यांना ताबडतोब कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी मी विनंती